पोहोचलो. चला. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. तर मंडळी, तुमका माहितीच असताला, मागच्या टायमाक आमच्या घराकडे माझो मित्र इल्लेलो तळावड्यावरना आणि मस्त मटणाचो बेत वगैरे केलेलो, जबरदस्त मजा इल्लेली. ब्लॉग तर तुम्ही बघितलातच. तर आज आपण तिकडे जातलो, आपले एक जोक बोलवले ना तिकडे त्यांच्या घराकडे. आणि हल्ली काय आम्ही बरेच दिवस जाऊक पण नाही, कामामुळे जाऊक पण मिळाक नाही होता आणि फिराक पण जाऊक मिळाक नाही होता. तर आई, मी आणि बाबू असे आम्ही तिघा जण जातलो. खरं तर बाबूचो खास मित्र, त्याच्यानंतर क्रिकेटमुळे आमचो मित्र. तर जाऊया, बाहेर पडूया आणि बघूया कसं होतलो ब्लॉग. तुमका मजा येतली, एका नवीन गावात जाऊक मिळतला आज. तर चला बाहेर पडूया. धावपळ करीत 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 आईची पण तयारी झाली ही बघा. बबन काकांनी, प्रसादाच्या पप्पांनी फुला दिलेल्यानी चाफ्याची सकाळी. अजून एक गोष्ट ती पण तुमका दाखवते. मस्त नवीन एक हेल्मेट घेतलंय मी, दाखवकच विसरलेले, संध्याकाळी दाखवते. आणि ह्या बघा, Omkar palove vlogs. आज आपल्याकडे बाबू सुद्धा असा. चला चला, कसला ऊन भगभगता. जाऊ भाई आता मनान रिक्षा घेतो. चला. पोहोचलो. चला. इलो बाबू भाई चंदू नेवको जिल्लेलो. बाबू भाई आपल्या अगोदर पोचलो. चला, हे बघा.
Welcome.
Welcome, welcome home. लागतं कितें?
लागतंय गो.
दिसता.
अरे हो.
लागतं तर दिसता. मध्ये इलो, ही बघा चंदूची आई.
लाजता. बसूया मस्त, पाणी वगैरे पिऊया. इकडे बाबा असत.
आणि मी इलय दोनदा आधीच.
आई दोनदा येऊन गेली, आम्ही पण इलो दोन, तुझ्या अक्षा आम्ही इलो तीनदा इलो.
हे बघ, क्रिकेटचं.
क्रिकेटची ट्रॉफी दाखवते तुमका. हे बघा. गोष्टी तर झाले आणि आम्ही आता जेवक बसलो मस्त. आज जेवण मस्त असं, आज गुरुवार, आज व्हेज जेवण आणि उसळा, वालीची भाजी, पुरिये, डाळ आणि भात. येवा जेवक. बाबूसाठी डिमांड असतं भरपूर, बोलणार नाही म्हणून. एका ब्लॉगमध्ये बोललो, लोक असे कमेंट केल्यानी खुश झाली. जास्त बोलणार नाही. या.
पुरे.
तुमच्यासाठी गेले स्पेशल.
आहे ना ना.
मी मस्त आहे.
काय नाही, गौरी खातात.
मी आणि ही मस्त.
काय?
आपलं जेवण तर झालेलं आहे. आता आपण जाऊया परडा बघू. परड्यात काय काय आहे, वाली वांगी काय असते तर वगैरे घेऊन येऊया.
आमचा तर काय परडा वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे काय आम्ही कधी अनुभवच नाही परड्यातलं वातावरण कसं असतं, काय असतं.
आज परड्यात जाऊन काहीतरी काढूया, बघूया काय काढू का.
चला.
चल बाबू, तुका परडा दाखवूया. माहिती आहे मग परडा म्हणजे काय? नाही.
बाबू सुद्धा सुपर एक्सायटेड दिसता. बघूया पुढे परत बाबले.
काय तेंडली.
ही बघा तेंडली, जी कुडात विकत मिळतात ना आपल्या मार्केटमध्ये, म्हणजे आमच्या कुडात आहो त्याच्यामुळे कुडा बोलले. <laughs> चला.
चवळी.
चवळी बघा.
बारीक फजाव काय चवळी बारकी.
चवळीची चवळी मटकी कशी रे? बारीक बारीक चवळी.
ओके. तुझ्याकडे येईल. हा ॲड्रेस सांग आता, सांग आता, सांग आता, सांग ॲड्रेस.
तेवढे खेरवाडी.
तवडे खेरवाडीमध्ये असो. गेल्यानंतर मी ॲड्रेसच सांगू नाही आम्ही खंय इल्लो होते. तुमचे इकडे पाहुणे रिलेटिव्ह असू शकतात कोणाचे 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 असे नक्कीच. तर आम्ही ह्या साईडनं दिलो रिक्षा घेऊन, मग आता तिकडे लावलो, शॉर्टकट इलो.
आमची ती, आमची ती.
तुमची ती?
हो.
अरे एक नंबर. सांगू नाही का तिथे बैलगाडी आहे म्हणून. फणस बघा कसले लागलेत. हे बघा. हे पण एका बैल खयचे लावलाय माहिती ना, सांग ना, घराकडे होते त्याच विचारतोय. कोणी चालयली हे? कोणी चालयली?
चालेल.
चाले इथं खटारी गाडी, पहिल्या लोकांचं वाहतुकीचं साधन नाही.
आम्ही पण गेलो पुढे असून घरात खटारी.
तू ह्याच्यात बसाक नाही होस.
आमच्याकडे नाना केसरकरांची फेमस होती.
येस, त्यांचं नाव मी बऱ्याच जणांच्या तोंडात ना ऐकलंय.
फेमस.
मस्त वाटतं ना मुळं बघ.
म्हाताऱ्याचे केस.
हे बघा मंडळी, म्हाताऱ्याचे केस गेली उडान. हे बघा, प्रॉपर गेली.
झाडा नाही.
हा बघा, ह्या काय ताई?
निवडून.
निवडुंग.
फुलं येतात निवडून.
हे प्रत्येकाची परडी आहेत का रे अशी वेगवेगळी?
शेंगदाणा एक काव. तुमचं शेंगदाणा.
घालून घ्या मी.
घालायचं ना, आमका चार शेंगा दिलेला असतात ना.
एक काळ कोणचं काढलं तरी चालत ना.
हॅलो हॅलो, हा.
पोचलो.
आपण परड्यात येईल.
फायनली आपण परड्यामध्ये आलो.
बघ, किती मस्त वाटतं ना.
मस्त वाटतं. गेले का ते मिरची?
वांगी आहेत, मिरची आहेत, वाली आहेत.
बोंडा.
वाली दोन चार असली तुझ्या. हे बघ, भेंडे पण आहेत.
हे बघा भेंडी, मस्त वाटतं ना? कसं वाटतं आई?
चिकलेले.
भारी वाटतं.
वांगी चिकली.
मक्याची बोंडा.
एक का काढू. ही वांगी बिया ठेवताला.
मिरची.
मिरच्या लागले ते का झाडांका?
हे बघा, कसली आई?
द्याली ह्याच्यात बिया.
ही खाऊ कोवळी. हे बघा, सर्दी जाता एकदम मस्त.
ह्या
मंडळी, आई आणि तिकडे काय काम चालू असं, काय काय काढतात, तोपर्यंत आपण चिंचेचं झाड दिसलेलं आपणाक, आपण चिंच पाडूया. बाबू गेलोय बघा, बाबूसोबत आपण चिंच पाडूया. दिसतोच बघा, आहे ना, दिसतोच भरपूर, पण गावठी याची काय माझ्या आता गावाक शकतात. अरे बघ, काठी असताना काय
त्यांची हा उगाच नको.
घे ना.
अरे.
नाही, डबल बांधलेली या काठी मंडळी, डबल बांधलेली आहे.
काठी पडली.
अरे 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 बाबू भाई.
झाली खराब. हे बाबू जर पाहिजे गेला.
सुकली सुकली ही सुकली फर्स्ट टाइमची. मला गेले आता जमिनीचे.
मला आम्ही नाही भेटलो. आमची काय नाही जमीन.
नाही, मग असे परडा करताय.
करतो.
हां.
हे बाबू आटकडे पाहिजे.
ओके, हे बघा.
ती मानगी आहे.
हे बघा, ओरी ही जबरदस्त हा. ही बघ बाबू, एक आणखी एक, दोन, इतके जमा गेलो बघा.
हे बघ एक मिनिट. ते आमच्याकडे गोळ आपण रुईचं एक.
ह्याच्याच काढलेले. ओके, बस एवढे बस झाले. आपले पण चिंच काढून झाले आणि आईचा पण फिरान झालेला एवढे. टोपली भरले नी. हे बघा, फुलं काढले नाही. काय काय टोपले दाखवते तुमका.
हे ओंकार, ह्या बघ काय दाखवते.
ह्या बघा.
वांगे बघा कसला.
गावठी.
कोणाक जर वही असली ना वांगी पण विकत मिळते सांगा, यांच्याकडे वांगी भरपूर आहेत. म्हणजे अशी विकूच्यासाठी आणि कोण जर असते व्यापारी ना.
हे बघा, वांगी आहेत, मक्याची बोंडा, वाली.
तर
मिरच्यांका वेळ लागतं काय तयार जाव?
हो, अजून टाइम आहे.
हे पावसासाठी मा.
पाणी पाणी नाही.
नाही, आता हो का पिकले का काढून टाका, काढले नंतर.
सुकव आहे ते मसाल्यात कर.
ते पावसात खाऊ.
आपली
हा, हा. टोपली भरली.
भरली.
कसं वाटलं फिरान?
भारी.
हा.
भारी. परड्यातून जायसारखे वाटणार नाही.
जाऊया आता.
जाऊया आता घरात.
चला.
आता आपण बघूया भुईमुग, शेंगदाणे बघूया. काढते एकटा.
घर येतो, पाणी नाही ना.
ओ हो.
अरे देवा, शेंगदाणेच भुजत राहिले.
आता
तीच थंय.
आता काय? हे बघा, हे शेंगदाणे आपण जे बाजारात नाही विकत आणतो ना, माहिती असले बरे जणांका तरी काय काय कौतुक दाखवायचं पण माहिती नाही त्यांच्यासाठी या असे शेंगदाणे.
संजय.
विकतचे बघा, हे आता नॅचरली बघा, म्हणजे असे काढलेले, लाईव्ह काढलेले.
आम्ही ओंकार लहान होतो तेव्हा ना मळ्यात नेऊन झोपू आणि शेंगदाणं करू, थंयच घालून येऊ नका झोपत.
हे बघा.
आम्ही केलेलो आहे तसं शेंगदाणे एकदा.
मी पण वर्ष यंदा नाही करू, या वर्ष काहीच नाही.
सोनू खाता?
चला घरात जाऊया.
आता आमच्या त्या रस्त्यावरतून पाणी, रस्त्यावर घर आहे ना.
थोडंसून आणलाय.
तो काय वाढलो आता.
हे बघ, इथपर्यंत बाय म्हणलं Omkar.
याका 3 दिवस आता मरतो अजून का अजून तो.
तो बघ.
हे नाचणे अजून कवळा नको काढू.
ओके ओके जा ओके.
चला मंडळी, निघाचो टाइम झालो.
चला आता इथं बाय.
चला आता तुम्ही आमच्याकडे या परत, मग आम्ही तुमच्याकडे परत येतो.
ते देवकरणीचं झाड होता.
चला हो काका.
पावसात नाही ते.
चला.
हा.
होय होय होय.
तिरडे तिरडे होय.
दिलं काढलंय ना.
होय.
चल आई.
चला आता.
चला.
ते पिशवीत. कसली झाडं आणल्यात कारखान्यात?
पोहोचलो मंडळी घराकडे, पण घराकडे येईपर्यंत खूप उशीर झालो. दिव्याक घेऊनच घरा गेलो.
एक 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 पार्सल घे ते सर. झाला.
खूप उशीर झालो, दिव्याकच घेऊन येलो डायरेक्ट कामावर ना. हातपाय दुखाक लागले आता.
आज पण अजून एक आंब्याचं बॉक्स.
नक्कीच गाड्या पप्पांकडे.
<laughs> चला.
पहिले झाडा बावली रे.
बाटली घेऊ. चला मंडळी, कपडे वगैरे तर चेंज करून झाले, मस्त 5 मिनिटं बसलो आणि तोपर्यंत काळोख तर पडलो जा. आणि आज पण तुम्ही बाबूच्या हातात बघला असताना तर पाहुणे दिले नाही आमका
आंब्याची पेटी.
आंब्याची पेटी.
परत एकदा.
परत एकदा.
यंदाच्या वर्षातली आपली तिसरी पेटी.
तिसरी आंब्याची पेटी. म्हणजे आजही जेवणावर आमका आंबो खाऊक गावतलो तर.
यंदाचं वर्ष आमचं आंब्याच्या बाबतीत तरी बरा गेला.
ओके, हे बघा असे होत आंबे, जबरदस्त वास येता की.
शेवटी आंबो तो आंबोच.
आंबो तर आंबोच.
आपल्यानंतर हापूस.
हे बघा.
आता आम्ही कापी या जेवणाबरोबर.
आणि जेवणाबरोबर जेवूया, कारण प्रवासान प्रवासान झाला दमाक.
जेवूया. आणि आज दमाक झाला भयंकर.
यांचा काय नाही तर झोपते, माका एडिट करूचा.
आम्ही तरी किती माका वाटतं 12:30 बाहेर पडलो नाही, 12:30 बाहेर पडलो ते आता माका वाटतं 7 वाजता घरात येलो. आणि उष्णतेमुळे हैराण जाऊ जाता फिरता, रिक्षेत जरी गेला तरी.
एक आंबो काप मस्तपैकी गोड, आपण जेवूया.
चला.
चला.